News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
हॉटेलच्या बाजूला सुरू होता ‘तो’ काळाबाजार – पोलिसांनी उघड केला खळबळजनक प्रकार! गुप्त शेडमध्ये नक्की काय सुरू होतं? पोलिसांनी उघड केला धक्कादायक प्रकार! भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीतील हॉटेल इंद्रायणीच्या बाजूला असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकाने कारवाई केली. छाप्यात हारजितीचा तिरट नावाचा जुगार खेळणाऱ्या 12 इसमांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 17,32,990 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी सांगितले की हे इसम गुप्त ठिकाणी गोलाकार बसून जुगार खेळत होते. पोलिसांची चाहूल लागताच काही जण पळण्याचा प्रयत्न करत होते. मात्र विशेष पथकाने पाठलाग करत सर्वांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून रोख रक्कम, मोबाईल फोन आणि 6 वाहने जप्त करण्यात आली. सदर प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Yogesh Chaher यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.